पाटण तालुक्यातील नाडे नवारस्ता येथील सुवर्ण गणेश मंदिर नाडेपूर्वचा माघी गणेश जयंती उत्सव सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न. झी टॉकीज फेम हरिभक्त परायण श्री प्रकाश साठे यांच्या कीर्तनाने सर्व भाविक मंत्रमुग्ध. सतर्क इंडियाने घेतलेला हा त्याचा हा स्पेशल रिपोर्ट. मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामन विशाल भिशेसह सतर्क इंडिया न्यूज, संतोषी जगदाळे.
ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. मातृपितृदेवेभ्यो सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. अविघ्नमस्तु. एतत् कर्मणार्थे आपापल्या कुलदेवतेला नमस्कार करा. कुलदेवताय नमः.
तोची गणेश सकलार्थमते प्रकाशो.
जय जय राम.
चांगड बांधावे विठ्ठल रखुमाई.
फोटो क्लिक केलं का? शूटिंग आहे.
नारायण दयाचे, नारायण दयाचे. तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, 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 मोरया. गणपती बाप्पा मोरया, मोरया, मोरया. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा.
जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय विठ्ठल, जय जय विठ्ठल. हा बोलिले करो वेडे वा. करता दुःख हरता वरता विघ्नाची, नर्वे पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
दुर्गे दुर्घट भारे तुझ विन संसारी,
अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
श्लोको विहितो मरुतः परवेष्टारो मरुतस्यावसंगृहे आवीक्षतश्च कामप्रे विश्वे देवाः सभासदैति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. श्रीमन्महागणाधिपते नमः. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. प्रसिंचयामि नैवेद्यार्थे आहार भक्ष्य भोज्य नैवेद्यं समर्पयामि तथा च नानाखाद्य नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, मोदक नैवेद्यं समर्पयामि.
सुवर्ण गणेश मंदिरामध्ये आयोजित केला होता. या ठिकाणी आरतीसाठी उपस्थित राहण्याचा योग मला आला. श्री गणरायाचरणी हीच प्रार्थना केली की तमाम महाराष्ट्रातल्या लोकांना की समाधानी आनंदी ठेव, आपला कृपाक्षेत्र या सगळ्या लोकांवर, आमच्या सहित सगळ्यांवर आपला असू देत. हे गणरायाचरणी प्रार्थना केली, आरती झाली, रक्तदान शिबिर, महाप्रसाद वगैरे चांगला उपक्रम गणेश शिंदेंनी राबवलेला आहे. या उपक्रमाला माझ्या शुभेच्छा.
गेली नऊ वर्ष हा उपक्रम राबवलेला आहे. नऊ दोन एकोणीसशे सोळा रोजी या मंदिराची स्थापना झाली. गणेश जयंतीच्या मुहूर्तावर या, या गणेश जयंतीचा हा सोहळा साजरा मोठ्या उत्साहाने साजरा केला. गेली नऊ वर्षे हा सातत्याने चालू आहे. नाडे पंचक्रोशीमध्ये आज या मंदिराचं किंवा मंदिराचे संस्थापक गणेश शिंदे यांचं नाव लौकिक होत आहे. इथून पुढे हे असंच होत राहो अशी शेवटची प्रार्थना करतो.
पाटण तालुक्यातील नाडेपूर्व या ठिकाणी सुवर्ण गणेश उत्सव गणेश जयंती साजरी होत आहे. आदरणीय गणेशजी शिंदे आणि विजयलक्ष्मी शिंदे यांच्या अथक प्रयत्नातून हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे. पंचक्रोशीतील सर्व भक्तिभाविक भक्तिभावाने इथं दर्शन घेतात. आपण पाहत आहात ही महिलांची इथं रांग लागलेली आहे, रांग लागलेली आहे. प्रत्येक वर्षी येता, जाताना काय सोबत घेऊन जाता?
काहीच नाही, फक्त नमस्कार.
काय वाटतंय?
छान वाटतं, कार्यक्रम असतो वर्षानुवर्षे.
तर जाणून घ्या सुनीता नलवडे, माननीय सरपंच, नाडे ग्रामपंचायत.
पारायण, भजन, कीर्तन आणि दहावी दिवशी गणेश जयंती असा नऊ दहा दिवस कार्यक्रम असतो.
मला आवडतं भजन कीर्तन ऐकाय आणि महिन्याला करते महिला.
मला फार आनंद झाला, सगळे एकत्र आहेत.
एकत्र म्हणजे बाप्पा
शहरामध्ये ही एकी नाही बघायला मिळत, इतकं छान जे इथं सगळे एकत्र मिळून करतायत सगळं.
गणपती बाप्पा मोरया.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुवे देव सर्व कार्येषु सर्व. पाटण तालुक्यातील नाडे पूर्व या ठिकाणी श्री गणेश शिंदे आणि विजयलक्ष्मी शिंदे यांच्या या प्रयत्नातून इथं हे सुबक अशी मूर्ती इथं आपण पाहत आहात. जाणून घेऊया आपण बाप्पांचे पुजारी यांच्या प्रतिक्रिया काय म्हणतात.
सकाळी पाच वाजल्यापासून अभिषेक सोहळा चालू होतो. तदनंतर होमहवन चालू होते आणि श्री सत्यनारायणाची महापूजासुद्धा चालू होते. तदनंतर पाळण्यात घालण्याचा कार्यक्रम होतो आणि नंतर आरतीचा कार्यक्रम होतो.
गणेश शिंदे यांची का यांच्या मोठ्या कन्या ॲडव्होकेट गौरी शिंदे यांचे सहकारी सुद्धा इथं संपूर्ण हे ॲडव्होकेट वर्ग उप उपस्थित आहे दर्शनासाठी. ॲडव्होकेट साहेब, आपण कुठून आलाय?
सांगली.
ठीक आहे. नाव आपलं?
एवढा मो ॲडव्होकेट ऋषभ राजपूत.
येस.
एवढा मोठा सोहळा आमच्याकडे म्हणजे आम्ही बघण्यासाठीच खास आलो होतो आणि शिंदे मॅडम ते आमचे सहकारीच आहेत. त्यांचे आग्रहास्तव आम्ही आलेलो आहे. चांगलं छान आहे कार्यक्रम, चांगला आहे.
काय वाटतंय, काय प्रतिक्रिया?
कार्यक्रम चांगला आहे, जोरात झाला आहे म्हणजे.
जोरात.
पंढरपूर बार.
माझ्यासोबत आहेत निरंजन हनुमंत माने माने पंढरपूर बारचे.
पंढरपूर.
जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
गणेश शिंदे साहेब आणि गौरी शिंदे मॅडम यांना या मोठ्या सोहळ्यासाठी पर पहिल्यांदा भरपूर खूप खूप शुभेच्छा की त्यांनी एवढा मोठा सोहळा एकदम अगदी छानरित्या पार पाडला आहे. अगदी त्यांच्या घरात अडचण निर्माण झाली होती तरी एवढ्यात अडचणीतून सुद्धा एवढा मोठा सोहळा त्यांनी पार पाडला, त्याबद्दल त्यांचं कौतुक आहे.
पुढच्या वर्षी पण तुम्ही अशीच हजर राहणार का, जरी तुमच्या कामाचा व्याप असेल तरी सुद्धा?
Yes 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 आम्ही दरवर्षी न चुकता कायम आता हजर राहणार आहे या कार्यक्रमाला.
काय वाटतंय प्रतिक्रिया?
छान वाटते. म्हणजे आता बस कोणत्या शब्दात सांगायचं, आम्ही पहिल्यापासून आता न आठ नऊ वर्ष झालं आम्ही प्रत्येक वर्षी गणेश जयंती.
आपल्या सतर्क इंडिया सगळ्यांचंच प्रतिक्रिया घेत असतो, सर्वांची दाद घेत असतो. आणि माझ्यासोबत आहेत आजी. आजींच्या तोंडामधलं चॉकलेट संपलं की मी नक्कीच त्या प्रतिक्रिया देणार आहेत.
अगं ऐक, आता मला जास्त बोलता येत नाही.
हा, नमस्कार. हां चालेल. आजी नाव सांगा.
माझं शहाण्णव वर्ष आहे, त्यामुळं मला बोलता येत नाही.
आपण ऐकत आहात बाप्पांच्या कृपेने शहाण्णव वर्ष म्हणजे थोड्याच वर्षामध्ये त्या शंभरी गाठणार आहे आणि बाप्पा शंभरी गाठण्यासाठी त्यांना नक्कीच ऊर्जा देणार आहे.
आनंदी आनंद सगळीकडं.
सकाळपासून किती रक्तदाते झाले आणि कसं वर्किंग चाललंय याचा स्पेशल आढावा. नमस्कार मॅम, नाव आपलं?
नमस्कार, मी मिस कीर्ती रणमेरा,
मॅडम, कोणत्या संस्थेकडून आलाय आपण?
महालक्ष्मी ब्लड बँक कराड.
वरून आलाय.
तर कृपया सर्वांनी रक्तदान करून गरजूंची गरज भाग.
माझे नाव तनुजा राजेंद्र पडवळ.
बर, काय वाटतंय?
दरवर्षी आम्ही येथे गणेश जयंतीनिमित्त प्रसाद घ्यायला येतो.
ज्ञानियांचे राजे, साधकांची मायबाप, योग्यांची माऊली, अनाथाची माय, विश्वमाऊली ज्ञानोबाराय, अखिल विश्वाच्या परमार्थोदरामध्ये व्याप्त असणारे तत्वज्ञ संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज आदी करून संत महंत, भाविक उपस्थित माता भगिनी, गायनाचार्य, मृदंगाचार्य, परिसरातून गावातून उपस्थित असणारे कीर्तनकार, प्रवचनकार, श्रीमद भागवत कथाकार, आचार्य, प्राचार्य, चित्रकार, पत्रकार, उभं राहिलेले, खाली बसलेले, मागं बसलेले, बाहेर बसलेले, लांब बसलेले, जवळ बसलेले, स्वयंपाक करणारे, स्वयंपाकाजवळ बसलेले, चपला घालून बसलेले, चपला काढून बसलेले, जे कीर्तनाला आले ते, जे कधीच येत नसतात ते, जे येणाराला येऊ देत नाही ते, जे आजच आले ते, आणि गावात कीर्तन माहीत असून घरात पालती पडली ते, सर्वांना दंडवत. विठ्ठल विठ्ठल मानसा आता तरी मानसात ये, मानसा आता तरी मान
रखुमा विठोबा रखुमा, जय जय विठोबा रखुमा.
नमस्कार, सतर्क इंडिया न्यूज, मी संतोषी जगदाळे. माझ्यासोबत आहेत झी टॉकीज फेम, अतिशय प्रसिद्ध असे, अतिशय सुश्राव्य असं, अगदी दोन अडीच तास कसे गेले काही समजलंच नाही, अतिशय सुंदर असं कीर्तन केलेलं आहे. माझ्यासोबत आहेत हे प्रसिद्ध असे कीर्तनकार, अतिशय कमी वयातले सुशिक्षित की जे एम पी एस सी आता करतायत, एकोणतीस तीस वर्षांचे, आणि अतिशय भावूक असं व्यक्तिमत्व आदरणीय प्रकाशजी साठे महाराज. जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. सर नमस्कार.
नमस्कार.
सतर्क इंडिया न्यूज करून मी स्वतः संतोष जगदाळे मी आदर व्यक्त करते. सर सांगा, सर सगळ्यांना संदेश काय द्याल?
रामकृष्ण हरी.
अतिशय सुंदर तुम्ही केलेलंच आहे, तरी पण सदा संदेश आमच्यासाठी.
गाव आणि नाडे नावाच्या गावामध्ये गणेश जयंतीच्या निमित्तानं गणेशरावजी शिंदे यांनी आणि त्यांच्या सर्व परिवारानं, ग्रामस्थांनी अतिशय सुंदर कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं. आणि कीर्तन सेवेबरोबर माझ्या जीवनामध्ये कीर्तन सेवा आणि कीर्तन सेवेमध्ये समाज प्रबोधनाला फार मी मान्यता देत असतो. समाज प्रबोधन अतिशय महत्त्वाचं आहे की गावात सर्वांना, महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला मी आपल्या न्यूज माध्यमातून विनंती करीन की श शालेय शिक्षण घेत बरोबर व्यवहाराचे ज्ञान असले पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपल्या जीवनामध्ये आपल्या जीवनात अभ्यास करावा. अभ्यासाचे गळे आणि व्याघ्रसिंह प्रांजळे एकेकेली ज्ञानोबाची उभी की असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. जीवनामध्ये अभ्यासाला फार मोठी किंमत आहे आणि त्याच्याबरोबर मायबाप केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी. आपापल्या जीवनामध्ये आईवडिलाची सेवा करा. आईवडिलाचं दर्शन घेऊन घराच्या बाहेर पडलं जगातलं कुठलंही काम तुमचं यशस्वी होईल, हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
सर कीर्तनामध्ये मी एक पत्रकार आहे, सहसा नसतो, अध्यात्माकडे थोडासा ओढा कमी आहे, तरी पण एक एक वाक्य आठवते की ज्यावेळी अन्यायाला लगाम, वेळीच लगाम घातला नाही तर त्या एक दिवस न्याय बनतो. सर काय सांगाल याविषयी?
अन्यायाला वेळी जर प्रतिबंध नाही घातला तर तो अन्यायाची एक दिवस न्याय बनत असतो. याचा अर्थ असा आहे की गावातले शहाणे लोक आहेत, त्यांच्याकडे ज्यावेळेला आपण एखादं प्रकरण घेऊन जातो आणि तो जर अन्याय असेल आणि अन्यायाला जर लगेच तुम्ही झाकून ठेवत असाल तर दोनदा तीनदा, एकदा मुलगा दारू पिऊन आला, त्याला आईनं सांगितलं, वडिलांनी सांगितलं जाऊ द्या काही हरकत नाही, दुसऱ्यांदा पिऊन आला काही हरकत नाही, पण वेळी जर त्याला प्रतिबंध घातला तर त्याच्या आयुष्याचं सोनं होईल. तो दारू प्यायला शिकणार नाही. पण तुम्ही जर त्याला झाकून ठेवत असाल तर एक दिवस तो न्याय बनत असतो. हे अतिशय महत्त्वाचं आहे.
सर धन्यवाद. सतर्क न्यूजसाठी संतोषी जग. सुवर्ण गणेश मंदिर ट्रस्टचे संस्थापक आदरणीय गणेशजी शिंदे आणि त्यांच्या सपत्नी सौभाग्यवती विजयलक्ष्मी शिंदे. आपली ही सुवर्ण गणेश मंदिराची जयंती अतिशय मोठी जयंती असते, काय सांगाल?
अतिशय मोठी जयंती असून अजून अतिशय मोठी करण्याचा प्रयत्न राहील. या गणेश जयंतीनिमित्त महाप्रसादाचं जे नियोजन केलेलं असते ते कमीत कमी दहा हजार माणसांना त्याचा लाभ व्हावा असं हे नियोजन असते. तसंच रक्तदानाचं जे नियोजन केलेलं असते त्यात या यंदा कमीत कमी पंचेचाळीस ते पन्नास डोनर आपल्याकडे आले आणि त्यांनी रक्तदान केलं.
सुवर्ण गणेश मंदिराकडून अजून समाजासाठी काय काय भविष्यातली प्रयोजन आहे जरा सांगतील? अख्खा महाराष्ट्र पाहतोय आपली ही भाविक भक्ती, तरी पण काय प्रयोजन आहेत भविष्यातील?
जर गणेशाच्या आशीर्वादाने इथनं पुढं जर असं जर सहकार्य ह्या भाविकांचं राहिलं तर इथनं पुढं ह्या गणेश सुवर्ण गणेश मंदिराच्या ट्रस्टच्या वतीने भरपूर उपक्रम राबवण्याचं <coughs> माझ्याकडे योजना आहेत.
काय की ते समाज उपयोगी उपयोगी असतील, लोकांची सेवा करणारे असतील.
लोकांची सेवा करणारे असतील किंवा स समाजाचे प्रबोधन होण्याचे असतील, हे असे भ भरपूर उपक्रम ह्या गणेश सुवर्ण गणेश मंदिर ट्रस्टच्या वतीने केले जातात. आम्ही असू नसू या भाविकांनी हा गणेश जयंतीचा कार्यक्रम ह्या गावानी नाडेपूर्व समस्त ग्रामस्थ नाडे ह्या गावाने हा गणेश जयंतीचा कार्यक्रम पूर्ण त्यांच्या ताकदीने पार पाडावा किंवा ते पार पाडतील अशी माझी ईश्वरचरणी प्रार्थना.
भूमिका म्हणजे मी माझ्या मिस्टरांना पहिल्यापासून म्हणजे त्यांच्यावर त्यांची खूप भक्ती आहे गणपतीवर, पण त्या मा त्या ह्यानं ते गणपतीची म्हणजे सर्व सगळे नियोजन किंवा त्यांची हे सगळे व्यवस्थित पार पाडतात आणि एक नऊ दहा हजार लोकांचं ते नियो नियोजन व्यवस्थित करतात आणि इथून पुढे असेच ते चालू ठेवणार आणि आम्ही सगळी त्यांना पाठिंबा देऊन आमच्या मुल मुलांचंसुद्धा म्हणजे असेच संस्कार राहतील, तेही असेच पुढे चालू ठेवणार, एवढी ईश्वरचरणी प्रार्थना.
संस्थापक गणेश शिंदे यांच्या सुकन्या ॲडव्होकेट गौरी शिंदे. जाणून घेऊया ॲडव्होकेट काय म्हणतात, भक्तिभावाने आज काय लीन होतात आणि काय प्रतिक्रिया देतात. मॅम नमस्कार.
नमस्कार.
बोला, आजच्या गणेश जयंतीविषयी कुठ बाहेर असता तुम्ही प्रॅक्टिससाठी, काय सांगाल?
अ, हो, मी सांगलीला असते प्रॅक्टिससाठी. पण अ, गणेश जयंतीचा अ, जो कार्यक्रम आहे त्याच्या आम्ही एक चार पाच दिवस आधी येतो, कारण सगळी तयारी वगैरे करायला. मग दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण गणेश जयंती अ, पार पडलेली आहे. तुम्ही बघितले सगळी सगळी लोक एकत्र येतात.
सगळी एकत्र राहतात आणि ह्याच्यातच आम्हाला आनंद मिळतो. म्हणजे थोडक्यात सगळी लोक एकत्र येतात ह्या गणेश जयंती निमित्तानं.
छान.
पूर्ण फॅमिली एज्युकेटेडच आहे. म्हणजे बहीण पण एज्युकेशन आता फार्मसीलाच आहे ती. मग त्यामुळे पप्पांचं म्हणजे कलच आहे एज्युकेशनकडं, त्यामुळं त्यांनी आमच्या तिघांनाही टॉप शिक शि शिक्षण दिलेलंच आहे. त्यामुळं काही प्रॉब्लेमच नाही.
आणि हा श्री गणेश गणेशांची कृपा आहे, कारण श्री गणेश ही विद्याची देवता आहे त्याच्यामुळे.
पूर्ण हो, देवता आहे हो.